नमस्कार. दिनांक 15/9/2024 वार रविवार शिवशक्ती गणेश मंडळ हत्तीज या मंडळाची स्थापना 2004 रोजी झाली होती. या मंडळामार्फत गणरायाच्या उत्सवामध्ये लेझिम, पाऊल, संगीत खुर्ची, रांगोळी तसेच वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम केले जाते. त्याचबरोबर शाळेतील मुलांना वही, पेन, कंपास, रक्तदान शिबिर अशा वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. या मंडळाचे अध्यक्ष प्रतापभैया बनसोडे, उपाध्यक्ष आनंददादा जाधव, खजिनदार बाळासाहेब सापते, तसेच गणेश जाधव, प्रदीप जाधव, दादा डुकरे, तुषार कुटे, ओमकार जाधव, गौरीशंकर बनसोडे, सिद्धांत बनसोडे, विशाल बनसोडे, श्रीनाथ बनसोडे, सागर गीते, ब्रह्मदेव पाटील, हनुमंत जाधव, महादेव जाधव, नरहरी कोळी, मिलिंद भालीशंकर व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
नमस्कार, मी समाधान रामचंद्र सापते, मंडळाचा खजिनदार. शिवशक्ती गणेश मंडळ वर्षानुवर्ष सार्वजनिक उपक्रम राबवत असते आणि त्या अनुषंगाने यंदाच्या वर्षी आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच आमच्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, वही, पेन, कंपासपेटी या साहित्याचं वाटप केलेलं आहे. आणि मंडळ गेले 20 वर्ष असे सार्वजनिक उपक्रम घेत असते आणि पुढच्या वर्षीही मंडळाकडून सार्वजनिक उपक्रमामध्ये वृक्षारोपण असेल, गावातील सामाजिक कार्यामध्ये सहकार्याची भूमिका असेल, ह्या उपक्रम आम्ही राबवत राहणार आहोत.
बरोबर. हां.
त्यासाठी गावातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी असतील, गावातील सरपंच साहेब असतील, यांचं नेहमी सहकार्य लाभत असतं.
हां, हां, हां. बरं, बरं, बरं.
आमचं गावातील तरुण वर्ग असेल, नेहमी सहकार्य करत असते, मग ते वर्गणी स्वरूपात असेल. आणि एवढं
गणपती उत्सवामध्ये गावातील मंडळ असेल, तरुण मित्र मंडळ असतील म्हणा, या सगळ्यांचं सहकार्य लाभतं का मंडळाला?
नक्कीच नक्कीच, कारण त्यांच्या सहकार्यानेच आम्ही आजपर्यंत मंडळ चालवत आलेलो आहोत.
बरं.
पुढेही त्यांच्या सहकार्याने आम्ही मंडळ पुढे चालवत राहणार आहोत.
बरं, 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 बरं. आजचं हे किती वर्ष आहे तुमचं गणपती उत्सवाचं?
आमचं हे 20वं वर्ष आहे यंदाचं.
बरं.
माझं नाव नरहरी वाल्मिक कोळी.
हां.
मी मंडळाचा एक कार्यकर्ता आहे. शिवशक्ती तरुण गणेश मंडळ <clears throat> हत्तीज. आम्ही गेले 20 वर्ष झालं मंडळाची स्थापना झालेली आहे.
बरं.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रतापभैया बनसोडे, उपाध्यक्ष आनंद सिद्धराम जाधव, सहसचिव बाळासाहेब सापते, परत प्रदीप जाधव असे मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहेत.
हां. हं. हं.
गेले 20 वर्ष झालं हे उपक्रम राबवतात वेगवेगळ्या प्रकारचं. त्यामध्ये लेझिम असेल, रांगोळी स्पर्धा असेल, संगीत खुर्ची असेल, डान्स स्पर्धा असेल आणि गावामध्ये जे काही वृक्षारोपण आहे त्यासुद्धा मध्ये शिवशक्ती ग्रुप आणि शिवगर्जन ग्रुप डी फाउंडेशन हे आम्ही सातत्यानं गावामध्ये सामाजिक कार्य करण्यासाठी प्रयत्न करत असतो.
बरोबर. थोडक्यात सगळे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी केले जातात.
आम्ही करतो आणि त्यासाठी आम्हाला गावाकडून पुरेपूर सर्वांची साथ लागते, ग्रामस्थांची साथ लागते, तरुण मंडळाचे सर्वांची साथ लागते.
भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.